भाषण या ठिकाणी केलेलं आहे. आज आपण माननीय मुख्यमंत्र्यांना ऐकण्यासाठी आलेला आहात. मी प्रथमतः आपल्या जिल्ह्याच्या वतीने, मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. साहेब, या निवडणुकीमध्ये सगळी आमची तयारी झाली होती, पण एका निवडणूक आयोगाच्या फतव्यानं पुन्हा दुसऱ्यांदा निवडणूक लढवतो आम्ही अशी परिस्थिती तयार झाली. म्हणजे एक निवडणूक होऊन गेलेली आहे, आता दुसरी निवडणूक सुरू आहे. हां हां उमेदवार ओळखी ना लोकांना, अशी इतके फिरले सगळे उमेदवार वार्डा वार्डामध्ये, जे काय करायचं ते करून झालं होतं. परंतु आता निवडणूक आयोगाचा निर्णय झाला, परंतु आमच्या कार्यकर्त्यांची उमेद काही तुटली नाही साहेब. किंबहुना त्यापेक्षा नव्या उमेदीने लोक आता उभे राहिलेत आणि उद्याच्या मतदानामध्ये शंभर टक्के भारतीय जनता पक्षाचा झेंडा या नगरपालिकेवर फडकल्याशिवाय राहणार नाही, असा निर्धार या भागातल्या लोकांनी केलेला आहे. आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना अभिवादन करताना या तालुक्याचं प्रचंड प्रेम आदरणीय मुंडे साहेबांच्याबरोबर होतं. तेच प्रेम पंकजा ताईंवर सुद्धा लोक करतात. अतिशय कष्टाळू आणि संपूर्ण आयुष्य दुष्काळी तालुका म्हणून दुसऱ्याचे ऊस तोडायला जायचं आणि आपला चारित्र्य चालवायचा, प्रपंच चालवायचा, अतिशय निष्ठेनं आणि दिलं काम ते प्रामाणिकपणे करायचं अशी भूमिका काम करणाऱ्या प्रत्येक मातीतल्या माणसाच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून साहेब या निवडणुकीमध्ये त्यांनी तोच निर्धार केलेला आहे की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना या पाथर्डीच्या नगरपालिकेवर भगवाचा झेंडा फडकवताना, भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकवताना आम्हीच खरी श्रद्धांजली गोपीनाथराव मुंडे साहेबांना वाहणार आहोत, असा संकल्प या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी केलेला आहे. माझ्या अगोदर हनुमंतराव महोदयांनी काही मागण्या केल्यात, मी त्याची पुनरावृत्ती करणार नाही. आमचे वकील बांधव बसलेले आहेत, ते मला भेटले सकाळी, त्यांच्या कोर्टाच्या इमारतीचा प्रश्न आहे. आपण जर तो निर्णय घेतला तर शंभराच्या वर वकिलाचा मोठा भार आहे इथं, तो निर्णय त्यांचा होऊन जाईल. बाकीचे तर प्रश्न शासकीय पातळीवर सुरू असतात, परंतु प्रामुख्यानं दुष्काळी तालुका असल्यामुळे आपण पहिल्या टप्प्यामध्ये ताजनावरून तेरा गावांची एक स्कीम तयार केली, साधारण त्याला दीडशे कोटी रुपये खर्च येतो.
आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आमदार महोदयांनी त्याचा उल्लेख केला की त्या बावीस गावांमध्ये सुद्धा पाणी आणण्याच्या संदर्भामध्ये साहेब आपल्याला त्या ठिकाणी बावीस गावाच्या संदर्भात विचार करावा लागेल. आम्ही सर्वेक्षण करतोय, साधारण त्याला अडीचशे कोटी रुपये खर्च आहे, दीडशे कोटी रुपये पहिल्या टप्प्याला मंजूर आहेत. आपण जर त्या लो हँगिंगमध्ये जर आम्हाला सर मान्यता दिली तर दीड वर्षामध्ये किंवा एक वर्षामध्ये पहिल्या टप्प्यातले तेरा गावं आणि उर्वरितल्या बावीस टप्प्यातले बावीस गावं यांना शंभर टक्के आम्ही जायकवाडीचं पाणी आणल्याशिवाय राहणार नाही असा शब्द मी आपल्या निमित्तानं देतो. कारण पाथर्डी शहर हे सगळ्या शेतीवर अवलंबून असणारी अर्थव्यवस्था आहे, अर्थव्यवस्था शेतीवर अवलंबून आहे आणि त्या दृष्टीने कायमस्वरूपी दुष्काळ आपण हटवण्याचा संकल्प जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे, महाराष्ट्रात दुष्काळ मुक्त करण्याचा संकल्प माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे, त्याचा भाग म्हणून आपल्या पाथर्डी तालुक्यात सुद्धा ह्या दुष्काळी भागाला कसं पाणी देता येईल या दृष्टीने आमदार महोदय प्रयत्न करतात आणि त्यांच्या मागणीप्रमाणे त्या खात्याचा मंत्री म्हणून आमचा प्रयत्न आहे. फक्त साहेब आपण त्याला मान्यता द्यावी अशा निमित्ताने आपल्याला मी विनंती करणार आहे. बाकी अनेक विषय ताईंनी मांडले, त्याची पुनरावृत्ती करण्यापेक्षा साहेब आपण या महाराष्ट्राच्या दृष्टीने जे प्रचंड काम आपण सुरू केलेलं आहे, आज देश पातळीवर आपलं राज्य प्रगती प्रगतीपथावर असताना जो वेग आहे तो देशामध्ये आज आपलं राज्य पहिल्या क्रमांकावर गेलेलं आहे आणि याचं सगळं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल ते माननीय मुख्यमंत्र्यांना दिलं पाहिजे. इथं आमच्या लाडक्या बहिणी सर हजर आहेत आणि लाडक्या भाऊंना देवाभाऊंना पाहण्यासाठी झालेल्या आहेत. ह्याच लाडक्या बहिणींना मागच्या विरोधकांनी सांगितलं होतं, जे ताई म्हणतात टीका करतात की तुमची योजना बंद होईल, योजना बंद झाली का हो? हां, एकदा हात वर करून सांगा देवाभाऊंना आमची योजना चालू आहे म्हणून, दोन्ही हात वर करा पाहिजे तुम्ही. सर ह्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद एवढा भक्कम आहे आपल्या पाठीमागं, आपल्या देवाभाऊच्या पाठीमागे. कोणी किती देवा पाण्यात घालू असेल, राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष की भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सत्तेवर राहील आणि पुढे राहील अशा प्रकारची या ठिकाणी या ठिकाणी लोकांचा संकल्प आहे. त्यामध्ये आमचे लाडके भाऊ आहेत. आपण सर साडेतीनशे कोटी रुपये दिलेत त्या अतिवृष्टीमध्ये, एवढा निधी या तालुक्याला आधी अद्याप कधी मिळाला नव्हता. आपण निर्णय केला मंत्रिमंडळामध्ये, स्वतः मुख्यमंत्री महोदय म्हटले नाही आमचा शेतकरी अडचणीत आहे, हवालदिल आज झालेला आहे, परिस्थिती नाजूक आहे, पैसा कमी पडणार नाही. आपल्या सगळ्यांच्या आग्रहामुळं जिल्ह्यात सगळ्यात जास्त रक्कम आपल्या पाथर्डी तालुक्याला मित्र हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही? पैसे आले का नाही खात्यामध्ये? हां, हात पकडून सांगा आले म्हणून. मग आता एवढे पै एवढे पैसे देवाभावाने आपल्याला दिले, एवढे पैसे देवाभावाने आपल्या लाडक्या बहिणीला दिलेत, मग आपण काय करणार?
कुठं मतदान कुठं बटन दाबणार? हां, ऐकू येत नाही. कुठं बटन दाबणार? साहेब, हे आपल्या लोकांचा विश्वास आपल्या प्रती आहेत, आमदार महोदय प्रती आहेत. निश्चितपणे आपल्याला संकल्प जो केलेला आहे की जिल्हा भाजपमय करण्यासंदर्भामध्ये तो संकल्प आम्ही निश्चितपणे पूर्ण करू, आत्ताही करू आणि उद्याच्या महानगरपालिकेतसुद्धा आपला झेंडा फडकेल.